रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर भोसे तालुका मिरजगावच्या हद्दीत स्विफ्ट कार व मोटरसायकल यांच्यात समोरासमोर झालेल्या धडकेत दोघेजण जखमी झाले आहेत. मोटरसायकलीवरील चालकाने उलट दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या स्विफ्ट कारला धडक मारल्यामुळे सदरची घटना काल मंगळवारी घडलेली आहे. या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. काल मंगळवारी निनाद नागनाथ सोनकवडे (वय 42) राहणार पुणे हे आपल्या कुटुंबासमवेत गाडी क्रमांक MH 13 AC 9478 मधून सोलापूर ते हातकणंगले (जिल्हा कोल्हापूर) असा प्रवास करीत होते. भोसे फाटा येथील ब्रिजवरून उलट दिशेने समोरून भरधाव वेगाने येणारी मोटरसायकल क्रमांक AP 13 R 6325 वरील दोघे जखमी झाले आहेत. यांची नावे समजू शकली नाहीत. अपघातस्थळी तातडीने नॅशनल हायवेवरील पोलिसांनी धाव घेऊन अपघातग्रस्तांना तातडीने मदत केली. जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.